तोफखाना हद्दीतील आत्याचे प्रकरण विचारायला गेलेल्या मगर यांना पोलीस ठाण्याचे अधिकारी धावले मारायला. मगर यांना न्याय देणार कोण? आत्मदहन आंदोलनाच्या दिला इशारा. मी जर चुकीचा असेल तर कोकरे साहेबांचे केबिनमधले सीसीटीव्ही तपासावा, मगर यांची मागणी. भैरू सूर्यकांत मगर, राहणार जेऊर. मी केंद्रीय पोलीस दलामध्ये खारघर येथे पोलीस दलात नवी मुंबई कार्यरत आहे. माझी सख्खी आत्या इंदुबाई गोविंद बेरड ही भिस्तबाग चौक येथे राहत होती. आज त्यांची प्रॉपर्टी भिस्तबाग चौक येथील दोन मजली बिल्डिंग व निंबोडी येथील एक एकर जमीन ही काही बारसकर कंपनीने चारशे वीस गुन्ह्यामध्ये हस्तक फसवणूक करून हस्तक्षेप केलेली होती. तरी मी तोफखाना पोलीस स्टेशन येथे सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल केलेला होता. त्यानुसार वारंवार तोफखाना पोलीस ठाण्यात विचारणा केली व मी ड्युटीला गेल्यानंतर तोफखाना पोलीस स्टेशनचे पी आय आनंद कोकरे यांच्याशी चर्चा केल्यावर आनंद कोकरे यांनी मला कायम उडवाउडवीचे उत्तरे दिलेत. त्यानुसार आज दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी मी संध्याकाळी पाचच्या दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटण्यासाठी गेलो होतो. तर ते कुठेतरी कार्यक्रमासाठी गेले तेव्हा मी डीवायएसपी अमोल भारती यांना मी भेटलो. डीवायएसपी अमोल भारती यांनी माझ्याशी पूर्ण चर्चा केली व मला सांगितले की तुम्ही आता तोफखाना पोलीस स्टेशन येथे जावा, मी आनंद कोकरे यांच्याशी बोलतोय, तुम्ही त्यांना जाऊन भेटा. मी जसा आनंद कोकरे यांना तोफखाना पोलीस स्टेशनला गेलो व भेटण्यासाठी त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला तर आनंद कोकरे यांनी माझ्याशी चर्चा न करता त्यांनी माझ्यावर गरम खाल्ली व स्वतःची खुर्ची सोडून मला मारण्यासाठी धावून आले. त्यानुसार मी आनंद कोकरे यांना म्हटलं, साहेब तुम्ही नका मारू, माझ्या आत्याचा संशयास्पद मृत्यू केलेला आहे, काही लोकांनी तिची प्रॉपर्टी पूर्ण घेतलेली आहे आणि तरी पण तुम्ही आम्हाला काहीच उत्तर देत नाहीयेत. या गुन्ह्याला गुन्हा दाखल होऊन सात महिने झालेत आणि आज मी तुम्हाला विचारलं, तुम्ही स्वतः मला मारण्यासाठी आले तर आता तुम्ही नका हे करू, मी आत्मदहन करतो असे बोलत सरांच्या काचेचे टेबलवर डोकं पटकावले व माझे डोके फोडले. मी पोलीस प्रशासनाचा आदर करतो, त्यामुळे मी स्वतः डोकं पटकविले. तरी आजचा काही एक तासांपूर्वी आनंद कोकरे यांनी खोटी बातमी दिली की माझा चुलत भाऊ त्याचा अपघात गजराज नगर येथे झालेला असून मी स्वतः सात सहा दोन हजार पंचवीस रोजी M I D C police station येथे दाखल केलेला आहे. तरीही पण तोफखाना पोलीस ठाण्याचे कोकरे साहेब यांनी खोटी बातमी एका चॅनलला चुकीची बातमी दिली. मी दुसऱ्या एम I D सीच्या गुन्ह्याचा तपासणी करायला तोफखाना पोलीस ठाण्यात गेलो होतो. ही बातमी सर्व खोटं असून मी फक्त चारशे वीसचा गुन्हा तोफखाना भिस्तबाग येथील माझ्या आत्यांचा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला आहे ते विचारण्यासाठी गेलो असता तोफखाना पोलीस ठाण्याचे अधिकारी कोकरे यांनी माझ्यासोबत काहीही चर्चा न करता स्वतःची खुर्ची सोडून मला मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी माझं स्वतःचं डोकं त्यांच्या टेबलवरती पटकविले. तरी पण याच्यामध्ये काही खोटा असेल तर आनंद कोकरे केबिनमधील सीसीटीव्ही फुटेज आहेत, त्या व्हिडिओ रेकॉर्डिंग तपासावे व आम्हालाही न्याय मिळण्यात यावा एवढीच मागणी करतो. आत्ताच्या गुन्ह्यातील तपासाचा जर आठ दिवसाच्या आत गुन्हेगारांना काही कारवाई झाली नाही तर मी स्वतः तोफखाना पोलीस स्टेशन आवारात आत्मदहन करणार. याला पूर्णतः जबाबदार आनंद कोकरे साहेब राहतील व प्रशासन राहील, अशी माहिती प्रसारमाध्यमांना भैरू सूर्यकांत यांनी बोलताना दिली आहे.
मी बैरू सूर्यकांत मगर, राहणार जेऊर बायजाबाई. मी केंद्रीय पोलीस दलामध्ये कार्यरत, खारघर येथे नवी मुंबई कार्यरत आहे. माझी सख्खी आते इंदुबाई गोरी गोविंद बेरड ही भिस्तबाग चौक येथे राहत होती. आत्याची प्रॉपर्टी भिस्तबाग चौक येथील दोन मजली बिल्डिंग व निंबोडी येथील एक एकर जमीन ही काही अ, बारसकर व त्या कंपनीने चारशे वीस गुन्ह्यामध्ये हस्तक फसवणूक करून हस्तक्षेप केलेली होती. तरी तोफखाना पोलीस स्टेशन येथे सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मी गुन्हा दाखल केलेला होता. त्यानुसार वारंवार मी ड्युटीला गेल्यानंतर तोफखाना पोलीस स्टेशनचे पी आय आनंद कोकरे साहेबांशी मी चर्चा केल्यावर आनंद कोकरे साहेबांनी मला कायम उडवडीचे उत्तर दिले. त्यानुसार आज दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस मी संध्याकाळी पाचच्या दरम्यान एस पी सरांना भेटण्यासाठी आलो होतो. तर एस पी साहेब घाई गडबडीत कुठेतरी कार्यक्रमासाठी गेले, तेव्हा अमोल भारती साहेबांना मी भेटलो. D Y S P Amol Bharti साहेबांनी माझ्याशी पूर्ण चर्चा केली व मला सांगितले की तुम्ही आता तोफखाना पोलीस स्टेशन इथे जावा, मी आनंद मी पी आय आनंद कोकरे साहेबांशी बोललो आहे, तुम्ही त्यांना जाऊन भेटा. मी जसं आनंद कोकरे साहेबांशी तोफखाना पोलीस स्टेशनला गेलो व भेटण्यासाठी त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला, आनंद कोकरे साहेबांनी माझ्याशी चर्चा न करता माझ्यावर गरम खाल्ली व स्वतःची खुर्ची सोडून मला मारण्यासाठी धावून आले. त्यानुसार मी आनंद कोकरे साहेबांना म्हणलं, साहेब तुम्ही नका मारू, आमची एक तर आत्याला संशयास्पद मृत्यू केलेला आहे, आत्याची प्रॉपर्टीही पूर्ण घेतलेली आहे आणि तरी पण तुम्ही आम्हाला उडवडूचे उत्तर देतात. झाले सात महिने झाले गुन्हा दाखल होऊन आणि आज मी तुम्हाला विचारायला तुम्ही स्वतः मला मारण्यासाठी आता तुम्ही नका हे करू, मीच आत्मदहन करतो. म्हणून मी सरांच्या काचेच्या टेबलवर डो डोकं आपटलं. तरी आत्ता काही एक तासापूर्वी पी आय आनंद कोकरे साहेबांनी खोटी बातमी दिली की माझा चुलत भाऊ, हो माझा चुलत भाऊ गजराजनगर ॲक्सिडेंट झालेला असून त्याचा गुन्हा मी स्वतः सात सहा दोन हजार पंचवीस रोजी M I D C police station इथे दाखल केलेला आहे. तरी पण मला कोकरे साहेबांनी न्यूज ट्वेंटी फोरला चुकीची बातमी दिली का मी दुसऱ्या एम आय डी सीच्या गुन्ह्याचा तपास इथं आलो व प्रेशर द्यायला लागलो. हे काहीही खोटं, हे सर्व खोटं असून मी फक्त चारशे वीसचा गुन्हा जो तोफखाना पोलीस स्टेशनच्या अंदर घडलेला आहे ते विचारायसाठी साहेबांना गेलो असता कोकरे साहेबांनी माझ्याशी काहीही चर्चा न करता स्वतः खुर्ची सोडून मला मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं मी माझं स्वतःचं डोकं आपटवलं. तरी पण याच्यामध्ये काही खोटं असेल तर आनंद कोकरे साहेबांच्या कॅबिनमधील जे C C T V footage आहेत त्याचा व्हिडिओ व रेकॉर्डिंग आम्हाला मे मिळवण्यात यावा एवढीच मी हे करतो. आणि आता माझ्या तपासाचा जर आठ दिवसाच्या आत काही गुन्ह्याला काही हे झालं नाही तर मी स्वतः तोफखाना पोलीस स्टेशन अंतर्गत आत्मदहन करणार आहे. याला पूर्णतः जबाबदार पी आय आनंद कोकरे साहेब व पोलीस प्रशासन राहील.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.